54 वर्षीय महिलेच्या अतिलठ्ठपणावर यशस्वी बॅरिएट्रिक शस्त्रक्रिया व उपचार. यशोदा हॉस्पिटल, सिकंदराबाद येथील तज्ज्ञ डॉक्टरांचे यश. यशोदा हॉस्पिटल, सिकंदराबाद येथे नांदेड येथील सौ कल्पना कुट्टूरकर नावाच्या 54 वर्षीय महिला रुग्णावर यशस्वीपणे बॅरिएट्रिक शस्त्रक्रिया करत रुग्ण महिलेस अतिलठ्ठपणामुळे होणाऱ्या त्रासातून मुक्तता केली आहे. यशोदा हॉस्पिटल, सिकंदराबाद येथील सर्जिकल गॅस्ट्रोएन्टेरोलॉजी विभागाचे प्रमुख व वरिष्ठ सल्लागार सर्जिकल गॅस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट डॉक्टर प्रसाद बाबू आणि डॉक्टर अमरचंद जे वरिष्ठ सर्जिकल गॅस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट व बॅरिएट्रिक सर्जन यांच्या मार्गदर्शनात अतिलठ्ठपणावर यशस्वी बॅरिएट्रिक शस्त्रक्रिया करून रुग्णाचे वजन 120 किलोवरून 75 किलो इतके कमी करत त्यांना होणाऱ्या दैनंदिन त्रासातून मुक्त केले आहे.
कुंटुरकर, राहणार नांदेड. कल्पना उत्तमराव कुंटुरकर, राहणार नांदेड. माझं वेट 120 किलो होतं. 120 किलो होतं तर मी हैदराबादला यशोदा हॉस्पिटलमध्ये जाऊन ऑपरेशन केलं. आता माझं वजन 75 किलोवरती आलेलं आहे. आता मला बिलकुल त्रास नाही.
काय खर्च काय आला?
हा खर्च 5 लाख रुपये खर्च आलेला आहे. आता मला बीपी, शुगर, थायरॉइड कोणताही त्रास नाही आहे. आधी मला भरपूर त्रास होता, चालणं सुद्धा शक्य नव्हतं.
याशिवाय काय काय त्रास होता?
काय म्हणले?
घरातील इतर कुटुंबियांचं वजन जास्त होतं?
नाही, माझ्या घरामध्ये कोणाचंही वजन जास्त नाही आहे.
त्रास काय व्हायचा?
त्रास मला दम लागायचा, चालताना त्रास व्हायचा आणि घुरट्या जास्त होत्या झोपेमध्ये. त्याच्यामुळं मला अशक्य झालं होतं चालणं वगैरे. त्याच्यामुळं मी ट्रीटमेंट घेतली आणि वेट कमी केलं.
किती वेट कमी झालं?
45 किलो वेट कमी झालं.
उनका 8 मंथ्स हो गया. अभी उसका वजन है 75 केजीज. ये रिस्की प्रोसीजर नहीं है. उसका कोमॉर्बिड्स सभी कम हो गया, बीपी, शुगर और थायराइड और उसका जॉइंट पेन्स और ओएसए सभी कम हुआ, तो पेशेंट बेटर लाइफस्टाइल होता है.
अच्छा, ये खर्च आएगा, क्या कहना चाहेंगे?
पेशेंट के लिए जनरली वन वीक के पहले आना है और कुछ प्री ऑपरेटिव टेस्ट करना है. हार्ट के लिए स्कैन्स कुछ होता है, ब्लड टेस्ट होता है उसके और लंग फंक्शन का टेस्ट होता है. उसके बाद पेशेंट का ऑपरेशन का डेट होता है और खर्चा अराउंड 4.5 टू 5 लैक्स की होता है.